टेन्शन.
हे आवा, हा परत लाईन जातोय, परत जाणार नाही, पास करू तुला आम्ही. तुझी तुझी लाईन, तुझी लाईन. हा बघ, हा स- आता बरोबर गेला तो, आता बरोबर गेला तो. झाले दोन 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 आणि एक आणि दोन.
दोन नंबर घ्यायचे त्याच्यामधून.
दोन नंबर घ्यायचे आहेत.
स्टार्ट.
अरे बटाटे घे. हा घे, तू खरं पण घे. आई जाऊ. आई तो घ्या. बरोबर बरोबर, आता बरोबर हा, आता बरोबर हा, हा आता बरोबर हा. तो घे. हा अरे एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. ओ तुझं काय बघ, ऐतो ऐतो ऐतो. हो, हो. पळ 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 पळ, घे, पळ पळ. हो बघ काय बाकी ऐतो बघ का. घे घे घे, लवकर घे, घे लवकर लवकर लवकर. अरे वा वा वा, वीर वीर वीर.
माटा घेऊन जा सगळा, सगळा दिव्यात घेऊन जा, दिव्यात घेऊन जा, सगळा दिव्यात घेऊन जा.
मागे कोणता, मागे कोणता. अरे वा वा.
आणि लाईन क्रॉस नाही करायची. One two three start. पळा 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 पळा.
लाईनचा लाईन पाळायची आहे, लाईन पाळायची आहे, लाईन पाळायचं आहे, लाईन पाळायची आहे.
दिवा लोकल चालू आहे, दिवा लोकल, दिवा.
तू बघ कोणतरी गेलो यार. हा धाव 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 धाव, कडक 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 कडक.
वा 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 वा.
अशा तऱ्हेने चाललेलं आहे अ, बटाटा शर्यत. आपापले बटाटे घ्यायचे, बकेटमध्ये टाकायचे आणि कोण पहिला येईल तो विन.
हर्ष हर्ष हर्ष, चला फास्ट फास्ट फास्ट.
ए, हा बाहेर गेला. मीत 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 मीत. दोन नंबर तो, दोन नंबर हा अरे हा कोण तो?
मग त्यांना डिस्टर्ब करू नका रे नावाने, ते आपल्या पण ते मोठी मुलं आहेत.
सहावी ते दहावी बटाटा शर्यत चालू आहे. सहावी ते दहावी, सहावी ते दहावी, सहावी ते दहावी.
सगळं घेऊन जायचंय.
एक आणि दोन, बस बस, दोन बस झाले.
एक आणि दोन.
फायनल सहावी ते दहावी झाला, राहिला.
चैतन्य भोवड एक नंबर, विघ्नेश साळवी दोन नंबर.